नमस्कार, स्वागत आहे तुमचं career katta या चॅनलवर. सर्वप्रथम पासष्ट वर्षांपेक्षा जास्त वयोगटातील महिलांबाबत गडबड पकडण्यात आली आहे. मराठवाड्यातील आठ जिल्ह्यांमधील एकूण एक लाख तेहतीस हजार लाडक्या बहिणींचे अर्ज तपासले गेले. त्यापैकी चाळीस हजार महिलांचे अर्ज अपात्र ठरविण्याचे सुचवण्यात आले आहे. तपासानुसार या वयोगटातील अनेक महिलांनी खोटे अर्ज भरून खोटी कागदपत्रे तयार करून लाभ घेतला आहे. इतकेच नाही, एकवीस वर्षाखालील महिलांनीही काही प्रकरणात योजनेचा लाभ घेतल्याची माहिती या सर्व्हेमध्ये समोर आली आहे, जी नियमानुसार अपात्र आहे. कुटुंबातील एकापेक्षा जास्त महिलांनी लाभ घेणे ही आणखी एक मोठी समस्या आहे. एकाच घरातील दोन किंवा अधिक लाभार्थी असलेल्या चार लाख नऊ हजार अर्जांची तपासणी झाल्यावर त्यापैकी सुमारे चौऱ्याऐंशी हजार महिलांना अपात्र आढळले आहे. या सर्व्हेसाठी राज्यात सहा ते सात लाख अंगणवाडी सेविकांना हाती घेतलेले काम देण्यात आले होते. त्यांना गावोगावी जाऊन अर्ज आणि कागदपत्रे तपासण्यास सांगितले होते. या सर्व्हेमुळे रेशन कार्ड सारख्या पुराव्यांमधूनही एकाच कुटुंबातील अनेक महिलांनी लाभ घेतलेली माहिती मिळाली आहे, कारण रेशन कार्ड हा योजनेसाठी पुरावा म्हणून स्वीकारला जायचा. कधी कधी महिलांना योजना पैसे आलेल्या नसल्याचे कारण सांगून कागदपत्रे तपासली असता अपात्र असल्याचे उघड झाले आहे. अनेक महिलांनी आरोप केला आहे की त्यांना वगळल्याबाबत कोणतीही औपचारिक माहिती देण्यात आलेली नाही. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, आयकर परतावा दाखल करणाऱ्या महिलांनाही ज्या आर्थिक निकषांनुसार अपात्र असाव्यात, तरीही काही प्रकरणात लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला आहे, हे देखील अधिकारी यांनी नोंदवले आहे. अखेर महिला व बालकल्याण विभागाने मराठवाड्यातील हा तपास आणि सर्व्हेचा अहवाल शासनाकडे पाठवला आहे. अहवालानुसार सध्या सव्वा लाख अपात्र लाभार्थींना योजनेमधून वगळण्याचे व त्यांचा लाभ थांबवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. या कारवाईमुळे लाडकी बहीण योजनेच्या वास्तव्याची आणि तपासणी प्रक्रियेची गंभीर चर्चा सुरू होणार आहे. रेशन कार्ड, वयोगट, एकाच घरातील लाभार्थी यासारख्या तपशिलांची अधिक काटेकोर पडताळणी करण्यात येईल. तसेच यापुढे कागदपत्रे व पात्रता तपासण्याच्या नियमांना अधिक कडक बनवण्याच्या सूचना आढळू शकतात. ही सर्व माहिती आम्ही अधिकाऱ्यांच्या पडताळणीवरून देत आहोत. पुढील विकास मिळताच आम्ही लगेच अपडेट देऊ. तोपर्यंत तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.